रामराम मंडळी, हरिश्चंद्र देसाई कोल्हापूरकर सह्याद्री डिस्कवरीमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. आज आपण वर्षाची पोटगी घरी आणलेली आहे. निसर्गाच्या सर्व संकटातून जी काय वाचलेलं आहे, जे आपलं धान्य आहे, ते आपल्याला पुढच्या वर्षीसाठी शिल्लक ठेवायचं आहे आणि मागच्या वर्षीचं आपण आता ते वापरात आणलेलं आहे. तर अशा पद्धतीने ही जी बांबूपासून बनवलेली ही जी साठी आहे, धान्याची साठी, ही साठी पारंपरिक पद्धतीनं आम्ही आता ही जवळपास ही 25वां वर्ष आहे वापरत आलेलं आहे. हे आता जीर्ण झालेली आहे आणि तरी देखील आपण तिचा वापर करतो आहे. बांबू हा जीवनातला अविभाज्य घटक आहे. बांबू हा खूपच महत्त्वाचा आहे, कारण का बांबू शूट आपण बघितले तर बांबू शूटपासून पण आपण अगदी जी बऱ्याचशा गोष्टी आपल्याला आरोग्यदायी मिळतात. तर बांबूत साठवलेले जे धान्य आहे ते अगदी चांगल्या पद्धतीने टिकतं आणि कोणत्याही पद्धतीचा त्याच्यावर प्रादुर्भाव होत नाही. अशा पद्धतीची कला जी आपल्या पूर्वजांनी शोधली त्यांचे आभार मानले पाहिजेत. आणि कोणतंही सायन्स नसताना, कोणतंही केमिकल नसताना या बांबूच्या साठीमध्ये धान्य टिकवून ठेवलं जायचं आणि ते पुढच्या वर्षी दुसऱ्या वर्षी वापरात यायचं. अशी अप्रतिम कला जी सह्याद्रीत सांभाळली गेली त्याचं हे एकमेव उदाहरण आहे. आणि अशा पद्धतीनं गाईच्या शेणाचा याच्यात खूप मोठ्या प्रमाणात वापर होतो. अगदी जी साठी तयार केली जाते तिला सारवण्यापासून, त्याचं लेपन करण्यापासून गाईचं शेण वापरलं जातं. आणि अशा पद्धतीनं गाईचं शेणाची खूप मोठी जी गाईच्या शेणामध्ये जी काय गाईच्या गोमूत्रामध्ये आणि शेणामध्ये जे काय लपलेलं आहे ह्या सगळ्या गोष्टी पूर्वजांनी आपल्याला दाखवलेल्या आहेत आणि त्याचंच हे एक उत्तम उदाहरण आहे. आणि अशा पद्धतीनं आपण वर्षाची पोटगी आता पुढच्या वर्षीसाठी ही सांभाळून ठेवलेली आहे. अगदी तिची पूजा करून घरात आणून लक्ष्मी अगदी देव देवतांचं आभार मानून आलेलं जे आपली वर्षाची पोटगी आहे ही अशीच पुढच्या वर्षीपर्यंत सुरक्षित राहू देत अशा पद्धतीनं प्रार्थना केलेली आहे. आणि अशा पद्धतीने एक नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सह्याद्री डिस्कवरीशी कनेक्टेड राहा. जय हिंद.